लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर येथील श्रीमती पुष्पावती देशमुख नवजीवन डे स्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात नुकताच संपन्न झालेला आहे. या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त सुभाष देशमुख बडे आणि संस्थेचे चेअरमन विजया देशमुख बडे यांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सोमनाथ चौधरी, शाळेच्या प्राचार्य ऋषाली लोंढे, संस्थेचे शिक्षण अधिकारी बीबी पाटील सर, अनिता सूर्यवंशी, योगिता बाडजिरे, कॅम्पस डायरेक्टर नरेंद्र बाग, कार्यकालीन अधीक्षक SSR Deshmukh, प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमास सुरुवात झाली. सर्वप्रथम नर्सरी, ज्युनियर KG आणि सिनियर KG, त्याचबरोबर पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचे पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. त्याचप्रमाणे विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील यावेळी करण्यात आला. त्यानंतर सर्वांना उत्सुकता असलेल्या सांस्कृतिक सोहळ्यास सुरुवात झाली. क्लासिकल, वेस्टर्न, पारंपरिक गाण्यांवर यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्याचे सादरीकरण केले.
पानी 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 और तुम भी सानी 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 सानी.
तू खुद है तेरी फौज, तू ही टॉली, तू ही टॉली.
शाखों पे पत्ते गा रहे हैं, फूलों पे भंवरे गा रहे.
या एकूणच सोहळ्याविषयी शाळेच्या प्राचार्य ऋषाली लोंढे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
2023-24 नवजीवन डे स्कूल या प्रांगणामध्ये आपला ॲन्युअल डे फंक्शन सेलिब्रेट होत आहे आणि या ॲन्युअल डेचं सेलिब्रेशन आपण वंडरलँड या थीमनुसार करत आहोत आणि त्यासाठी आपल्याला जी कोरिओग्राफी आहे ती आपल्याला गौरव तेजाळे यांनी दिलेली आहे आणि त्यांचं खूपच मनपूर्वक अभिनंदन करते की त्यांनी खूप छान पद्धतीने आमच्या मुलांचे डान्सेस सेट करून घेतलेले आहेत आणि त्यांना खूप छान प्रोत्साहन मिळालेलं आहे. स्टेजवर परफॉर्म करण्यासाठी जो कॉन्फिडन्स असतो तो सुद्धा आज आमच्या मुलांनी इथे दाखवलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकाराच्या माध्यमातून वंडरलँड ही थीम की कशी त्यामध्ये आपण वेगवेगळे इमॅजिनेशन्स असू शकतात ते यातून त्या विद्यार्थ्यांनी आमच्या साकार केलेले आहेत. Thank you Gaurav for your coordination. Thank you.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नववीच्या विद्यार्थिनी असलेल्या निशा भागवत आणि सविता फड यांनी केले. कार्यक्रमासाठी गौरव तेजाळे आणि त्यांची टीम यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी नृत्य सादरीकरण केले. तसेच या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या सोहळ्यासाठी गौरी परदेशी, त्याचबरोबर शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. संजय परमार, nashik news, Nashik.